तुम्ही काय ह्याला जात नाही का कधी? काय हे लागतच नाही तुम्हाला? असं नका करू. अर केवढं सुख असतो माहितीये का तुम्हाला ह्याच्यात?
ए बाबा, अरे तू पळालास तर तुझं होईल, आम्हाला फाशी लागल त्याचं काय?
तुम्ही ऐकणारच नाहीत का? मला जाऊ देणार नाहीत का? एक काम करे बाबा, हे धर, चला माझ्या संग दोघ. तू पाणी वर, तू पाहत बस.
अरे अरे कुठं चालला आहे?
जाऊ रे.
मंडळी शांतपणानं ऐका. आपल्या गावचा सावळा आवळा कावळा हा माणूस आपल्या गावात पहिल्यांदा फासावर निघालाय. यासाठी सगळ्या गावकऱ्यांनी त्याचा हार घालून सत्कार करूया.
काडी मोडून बांधली माडी.
असं का?
थांबा थांबा सावळ्या, तू काय बी चिंता करू नको, गंगेची समधी काळजी मी घेतो.
म्हणूनच मला काळजी वाटते मित्रा.
धनी, तुम्ही हितली काही बी चिंता करू नका. एकदा का तुम्हाला फासावर लटकावलं मग मी आणि सदा लगीन करणार आहोत.
सध्या लोकांचे केस भादरता भादरता एक दिवस त्याच केसानं माझा असा गळा कापशील असं मला वाटलं नव्हतं.
कुठल्या कुठं हा पडला फशी, गुन्हा नसून जातो या फाशी.